पुन्हा एकदा चोराड्यात मैदानात तुम्ही करून दाखवलं, कसं वाटतंय?
या ठिकाणी आपला वाढदिवस आम्ही साजरा करतोय. मी विनंती करणार आहे, तो वाढदिवस
चांगला होता, आनंद होतो. दादा चांगला आहे.
आणि म्हणजे खरोखरच आज तुफानी सीमेमध्ये बी लढत झाली, कसं काय?
आदरणीय विक्रम नाना हंसो भोसले आणि सर्व चोराडकर ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये साजरा होतोय.
दादा तिकडे बघा, दोन्हीला पण लढत झाली.
सीमेमध्ये खरोखरच सगळ्यांच्या नजरा तुमच्याकडे लागू होत्या बबलू चाचा, आणि खरोखरच गाड्या तीच तुफान आणि बलमा बी आपला त्याच गटात होता.
आणि पैलवान, आपणास वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. या महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद आपल्याला लाभो ही आई जगदंबाची प्रार्थना.
कशी गाडी पळाली?
चांगली पाहिली गाडी.
हा खेळ मोठा होत असताना या खेळाला पाठबळ आपण देता आणि इथून पुढचं आयुष्य
चांगल्या. आणि फायनलला कसं नियोजन होतं, काय मनावर धडधड काय, तर टॉपच्या गाड्या होत्या
काय ना होणार नंबर, मला माहित होतं एक नंबर होणार, काय विषय नाही.
निरोगी आपल्याला लाभावं.
आणि तुम्ही पुन्हा एकदा चांगल्या ह्याच्या नियोजनात येऊन आणि चांगली गाडी मारली, कसं वाटलं आज?
बापू सेठ पिसाळे ज्योती उद्योग समूह पंधरा पंचावन्न, चला मंडप अँड डेकोरेटर चोराडे चोराडे ग्रामस्थ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि मनोज दादा
आज बी अंगावर गुलाल आहे आणि चोरड्या मैदानात पुन्हा एकदा इतिहास घडलाय.
आनंद वाटतोय चांगला.
घोरपडे युवा मंचाच्या वतीनं आपणास वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा.
आज तुमचा अख्खं महाराष्ट्राभर प्रेक्षक आहेत आणि प्रेक्षकांची एकच इच्छा की बबलू चाचाची गाडी उभं असतात तेव्हा एक नंबर होतो.
आपला वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय आदरणीय विक्रम नानांच्या उपस्थितीमध्ये.
काय तुम्ही कसा विचार करत असता दिवसभर काय?
काय नाही, गाडी काय आपण हाणतो नियमाप्रमाणे, आपण हाणतोच ना गाडी आपल्या अंदाज आहे.
कराड उत्तरचा नवा शिलेदार कराड उत्तरच्या विकासाचं विजन घेऊन सातत्यानं पंधरा वर्ष ज्यांनी लढा दिला आणि त्या लढ्याला यश मिळालं
आता आपलं पुसेगावचं मैदान आलंय, वडकेचं मैदान आहे, कसं काय नियोजन असणार आता तुमच्या ह्याच्यात?
बघू आता, आपल्याकडे काय नियोजन नाही काय ते मामा.
त्या विक्रम नानांच्या उपस्थितीमध्ये. Happy birthday to you,
मामा तुमचं एकच काम आहे,
हाणायचं काम आपलं,
happy birthday to you, happy birthday,
हाणायचं काम, म्हणजे नुसता एक नंबर करायचा आपल्या डोक्यात आहे.
आपण हाणायचं, बाकी ती पायरा हे त्यांचे ते मामा बिमा वगैरे करतील पायरा, आपण काय पायरा बिरा करत नाही काय.
वा, happy birthday to you.
मित्रांनो, बबलू चाचाने अख्ख्या महाराष्ट्राचं नाव म्हणजे कान्या कोपऱ्यात आज बबलू चाचाने पुन्हा एकदा इतिहास घडवला.
आणि या ठिकाणी बैलगाडी क्षेत्राचा दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून या ठिकाणी पैलवानांच्याकडे पाहिलं जातं.
का तर बबलू चाचा थोडी आपण मुलाखत घेतली होती त्यांच्या घरी जाऊन, थोडे दुखापतनं उठून त्यांनी पुन्हा एकदा खरोखरच चार ते पाच मैदान आले इतिहास घडवला बबलू चाचांना.
ज्यावेळेला गरज पडते आणीबाणीची त्यावेळेला कोणी आठवत नाही, फक्त या ठिकाणी पैलवान आठवतात.
आणि बकासूरची गाडी बबलू चाचा बसले तर बकासूर त्यांच्या हातातून सुट्टा निकाल घेतो म्हणजे घेता.
आणि पैलवानांचा उद्याच्याला वाढदिवस आहे, परंतु ऍडव्हान्स त्यांना या ठिकाणी चोराडकर व या ठिकाणी समस्त बैलगाडी मालक चालक यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
सेमीला थोडीफार लढत झाली पण फायनलला ते करून दाखवलं बकासूर आणि बबलू चाचांनी. कसं वाटतं आज बबलू चाचा आज पुन्हा एकदा मोहिल शेठ सगळे फॅन लोक आहेत तुमचे, काय फॅन लोकला सांगशील?
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र मार्गदर्शक आदरणीय राजू शेठ मोडक वडकी यांच्याकडून या ठिकाणी सनी ड्रायव्हरला पाचशे आणि समाजकर्त्यांना दोनशे इनाम आहे.
फॅन लोकला काय सांगशील? आज पुन्हा एकदा गुलाल भेटलाय.
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
आज खरोखर बबलू चाचा आज पुन्हा एकदा आपल्याला बबलू चाचा पुन्हा मैदान दिसलेले, शुभेच्छा बद्दल.
त्याचबरोबर या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली बकासूरची आणि पाखरेची.